नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक दोन, देवांची शिवजींना प्रार्थना. श्री गणेशाय नमः. व्यासांनी सनत कुमारांना विचारले, हे ब्रह्मपुत्र, तुम्ही महाविद्वान आहात, श्रेष्ठ वक्ता आहात. तारकासुराच्या पुत्रांनी ब्रह्मदेवांकडून तीन दिव्य नगरे प्राप्त करून घेतली. त्यानंतर पुढे काय झाले? सनत कुमार म्हणाले, व्यासजी, तारकापुत्रांच्या नगरांच्या अद्भुत तेजामुळे त्रैलोक्याला फारच त्रास होऊ लागला. त्यांच्या वाढत्या उत्कर्षामुळे इंद्रादिक देव हीनबल झाले. ते दुःखी होऊन ब्रह्माजींकडे गेले व म्हणाले, पितामह, तुम्हाला नमस्कार असो. त्रिपुरांचे अधिपती असलेले तारकासुराचे पुत्र आणि मयासूर यांनी आम्हा देवांना फारच संतप्त केले आहे. आम्ही अगदी निस्तेज झालो आहोत. तुम्हाला शरण आलो आहोत. कृपा करून त्यांच्या वधाचा काहीतरी उपाय सांगा, म्हणजे आम्ही सुखी होऊ. ब्रह्मदेव म्हणाले, देवांनो, भिवू नका. तारकासुराच्या पुत्रांचा वध शिवजींच्या हातूनच होणार आहे. ते दैत्य माझ्या वरदानानेच मोठे झाले आहेत, म्हणून मीच त्यांचा वध करणे योग्य नाही. शिवाय त्रिपुरांमध्ये नेहमी पुण्यकर्मेच होत असतात, त्यामुळे त्यांचा वध करणे फारच कठीण काम आहे. तुम्ही सर्वजण शिवप्रभूंची प्रार्थना करा. ते प्रसन्न झाले तरच तुमचे काम होईल. त्याप्रमाणे सर्व देव शिवजींकडे गेले. त्यांना आदराने नमस्कार केला आणि लोकांच्या कल्याणासाठी त्यांना प्रार्थना करू लागले. ते म्हणाले, हे देवेश्वर, सृष्टीची व्यवस्था पाहणाऱ्या, तिचे पालन व संहार करणाऱ्या, सर्व व्यापक आणि सर्व समर्थ अशा तुम्हाला नमस्कार असो. अवस्थारहित, निर्गुण, निर्विकार, असीम तेजस्वी, पंचमहाभूतांचा आत्मा, लिंगरहित, स्वयंभू आणि निर्लिप्त अशा तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही सर्व भूतांचे अधिपती, जगाच्या कल्याणासाठी मोठ्यात मोठे कार्य करण्यास तत्पर, दैत्यवनांचा नाश करणारे दावानल, दैत्यरूपी वृक्षांसाठी कुठार रूप, संसार तृष्णा हरण करणारे आणि निर्वैर आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे शूलपाणी, तुम्ही अंबिकेचे पती, सर्वांचे परमेश्वर, परमात्मा, गुणी, गुणस्वरूप आणि गुणरहित आहात. वेदांताने जाणण्यायोग्य आणि सर्व ज्ञात वस्तूंच्या पलीकडचे आहात. तुम्ही त्रैलोक्याला आनंद देणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही प्रद्युम्न, अनिरुद्ध, वासुदेव आणि संकर्षण आहात.
कंसाचा नाश, चाणूराचे मर्दन आणि कालिया नागाला पराभूत करणाऱ्या दामोदर रूप अशा तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही इंद्रियांचे अधिपती, सर्व ऐश्वर्याने संपन्न, सर्वांना सुखदायक, मदनाचे शत्रू आणि गजेंद्राचे रक्षण करते आहात. तुम्ही नारायण, नारायण परायण, नारायण स्वरूप, नारायणाच्या शरीरातून प्रकट झालेले, नारायणाला आपल्या शरीरातून प्रकट करणारे, सर्व रूप पापहारक, क्लेशनिवारक आणि वृषभ वाहन आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही क्षणादी कालरूप, भक्तांना सामर्थ्य देणारे, अनेक रूपे धारण करणारे, दैत्यचक्राचे मर्दन करणारे, विप्रांचे देव, गोब्राह्मणांचे हित करणारे, सहस्त्रमूर्ती आणि सहस्त्र अवयव असणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही धर्मरूप, सत्वरूप, सत्वाचा आत्मा, वेदस्वरूप, वेदप्रिय, वेदमुख, वेदज्ञ, वेदांनी जाणण्यायोग्य, सदाचारी व सदाचारानेच प्राप्त होणारे आहात. सत्यमय, सत्यप्रिय, सत्यस्वरूप व सत्याने साध्य होणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे ईश, तुम्ही तपरूप, तपश्चर्येचे फल देणारे, स्तुतीयोग्य, सर्वांच्या स्तुतीला प्राप्त झालेले, स्तुतीने प्रसन्न चित्त होणारे, चतुर्विध स्वरूप असलेले आणि जलस्थलातून प्रकट होणारे आहात. तुम्हाला नमस्कार असो. हे आदिनाथ, सर्व देवता तुमच्याच श्रेष्ठ विभूती आहेत. तुम्ही देवांमध्ये इंद्र, लोकांमध्ये सत्यलोक, ग्रहांमध्ये सूर्य, नद्यांमध्ये गंगा, वर्णांमध्ये श्वेतवर्ण, सरोवरांमध्ये मानस, पर्वतांमध्ये हिमालय, गायींमध्ये कामधेनू, समुद्रांमध्ये क्षीरसागर, धातूंमध्ये सुवर्ण, वर्णांमध्ये ब्राह्मण, मनुष्यांमध्ये राजा, मुक्तिक्षेत्रांमध्ये काशी, तीर्थामध्ये प्रयाग, पाषाणांमध्ये स्फटिक, फुलांमध्ये कमळ, कवींमध्ये भार्गव, हिंसकांमध्ये सिंह, शिळांमध्ये शाळीग्राम, पूज्य रूपांमध्ये नर्मदा लिंग स्वरूप, पशूंमध्ये वृषभरूप, वेदांमध्ये उपनिषदरूप, यज्ञकर्त्यामध्ये चंद्ररूप, प्रतापवंतांमध्ये अग्नी, शैवांमध्ये विष्णू, पुराणांमध्ये महाभारत, अक्षरांमध्ये मकार, बीजरूपांमध्ये ओंकार, भयंकर वस्तूंमध्ये विष, व्यापक वस्तूंमध्ये आकाश, आत्म्यांमध्ये परमात्मा, इंद्रियांमध्ये मन, दानांमध्ये अभय, पवित्र करणाऱ्यांमध्ये पाणी, जीवनदायी वस्तूंमध्ये अमृत, लाभांमध्ये पुत्ररूप लाभ, वेगवानांमध्ये वायू, नित्यकर्मांमध्ये संध्योपासना, यज्ञांमध्ये अश्वमेध, युगांमध्ये सत्ययुग, नक्षत्रांमध्ये पुष्य, तिथींमध्ये अमावस्या, ऋतूंमध्ये वसंत, पर्वतकाळांमध्ये संक्रांत, तृणांमध्ये कुश, वृक्षांमध्ये वट, योगांमध्ये व्यतिपात, वेलींमध्ये सोमवल्ली, सरुदयांमध्ये कलंत्र, पवित्र साधनांमध्ये प्राणायाम, ज्योतिर्लिंगांमध्ये विश्वनाथ, बंधूंमध्ये धर्मरूप, आश्रमांमध्ये संन्यास, सर्व पुरुषार्थांमध्ये मोक्ष, रुद्रांमध्ये नीलो लोहित, आदित्यांमध्ये वासुदेव, वानरांमध्ये हनुमान, उपासनारूपी यज्ञांमध्ये जपयज्ञ, शस्त्रधाऱ्यांमध्ये राम, गंधर्वांमध्ये चित्ररथ, वसूंमध्ये पावक, मासांमध्ये अधिक मास, व्रतांमध्ये चतुर्दशी, हत्तींमध्ये ऐरावत, सिद्धांमध्ये कपिलमुनी, नागांमध्ये वासुकी, पितरांमध्ये अयर्मा, परिणाम करणाऱ्यांमध्ये काल आणि दैत्यांमध्ये बली तुम्हीच आहात. फार काय बोलावे, तुम्ही या विश्वाला एकांशाने अंतर्बाह्य व्यापून आहात. अशा प्रकारे देवतांनी भगवान शिवजींची अनेक प्रकारे स्तुती केली. मग आपले मनोगत निवेदन केले. ते म्हणाले, महादेव, तारकासुराच्या तीन पुत्रांनी आम्हाला पराभूत व निस्तेज केले आहे. त्यांनी सर्व मुनीश्वरांना आणि त्रैलोक्याला आपल्या अधीन करून ठेवले आहे. सर्व सिद्ध स्थानांना नष्टभ्रष्ट केले आहे. त्यांच्या उत्पातांनी जगात हाहाकार माजला आहे. यज्ञाचा सर्व भाग तेच ग्रहण करतात. तारकपुत्र अवध्य असल्यामुळे मनाला येईल तसे वागतात. त्यांच्याकडून देवांचे, ऋषींचे आणि त्रिभुवनातील प्रजांचे फार हाल होत आहेत. सर्व लोक त्यांच्याच इच्छेनुसार वागतात. या गोष्टी असह्य झाल्या म्हणूनच आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. या त्रिपुराधिपती दैत्यांमुळे जगाचा विध्वंस होण्याआधीच त्याच्या रक्षणासाठी काहीतरी उपाय करा. अध्याय दुसरा समाप्त.